आज 100च्या मागं 12-13 लोक कॅन्सरने पीडित आहेत. एकदा 60 वर्षाचा, 50 वर्षाचा झाला की त्याला कॅन्सर होतो. काही तरुण मुलांना पण होतो, विशेषतः स्त्रियांना पण कॅन्सरचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात असतं आणि त्याच्यावर उपचार करण्याची फार गरज आहे. उपचार महाग आहेत, म्हणून मी असा विचार केला, आयुर्वेदिक कॉलेजला आपण 200 बेडचं हॉस्पिटल बांधलेलं आहे, परंतु ते आयुर्वेदिक महाविद्यालयाचं आहे आणि कॅन्सर हॉस्पिटलसाठी बार्शीचं मी परवाच माहिती घेतली, बार्शीला 200 बेडचं हॉस्पिटल आहे, पण आपण 500 बेडचं हॉस्पिटल हे कॅन्सर हॉस्पिटल या नावाने आष्टीमध्ये आपण काढत आहोत, जेणे नगर जिल्ह्याला सुद्धा फायदा होईल आणि गरिबांना मोफत देता येईल किंवा कमी दरात देता येईल किंवा राज्याची आणि केंद्राची योजना आहे त्यामध्ये त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. अशा प्रकारचं भविष्यामध्ये काम आपल्याला करायचं आहे. सकाळीच मी आलेल्या पाहुण्याबरोबर ऑफिसमध्ये चर्चा करत होतो, ते असं म्हणाले की शाळा महाविद्यालय आता भरपूर झाले, आता काहीतरी असं काढा की जेणेकरून गरीब माणसाला त्याचा फायदा होईल. मग आम्ही संस्थेने 2 महिन्यापूर्वीच हा निर्णय घेतलेला आहे की आष्टीमध्ये कॅन्सर हॉस्पिटल काढायचं. तर ते त्याच्या कामाला पण आपण सुरुवात झालेली आहे. वेळ लागणार आहे, मोठं खर्चिक काम आहे. त्यामुळं मी एका दिवशी म्हणत होतो कारभारी लोकांना, याला जरा लोकांनी पण मदत करावं लागेल आणि सर्वकडून मदत घेऊन, कारण कॅन्सर झाले, माझे वडील कॅन्सरने गेले, बाबाजी धोंडे हे तसे काय बेडवर पडलेले ग्रस्त नव्हते, ते पण माझ्यासारखेच, माझ्यापेक्षा कदाचित जास्त त्यांची बॉडी चांगली होती. तंबाखू खायचे, तंबाखू खाता खाता एके दिवशी म्हणले मला फार थकलोय, शेतात गेले आणि तिकडंच ते बेशुद्ध झाले. घरी आल्यानंतर हॉस्पिटलला ॲडमिट केलं, नगरला केलं, पुण्याला केलं आणि डॉक्टरनी सांगितलं यांना कॅन्सर झाला आहे. तो कॅन्सर तंबाखू खाल्ल्यामुळे झाला असं मला वाटतं. पण तंबाखूचं व्यसन बरेचसे लोक करतात. खरं म्हणजे कुठल्या व्यसनापासून आपण दूर राहिलं पाहिजे. तुम्ही कोणी करत नाहीत, तुमच्या घरातले लोक व्यसन करतात. तुमच्या वडिलांना, भावांना सांगा, तंबाखू खाऊ नको, गुटखा खाऊ नको, दारू तर अजिबात घेऊ नको आणि चांगलं आरोग्य कमव, व्यायाम कर, याचा समाजाला फायदा आहे. आणि म्हणून याच्यावर उपचार करण्यासाठी भविष्यात आपण कॅन्सर हॉस्पिटल करणार आहोत. याशिवाय विविध क्षेत्रामध्ये, शेतीमध्ये सुद्धा आता सुरेशराव नवले यांनी बरंच पौराणिक कथा पण सांगितल्या, तुम्हाला माहिती आहे. त्यांनी वेषांतर केलं, हरिण झाला आणि त्यामुळं फसगत झाली आणि रावणाने लंकेचं सीतेचं अपहरण केलं. त्या काळात शेती होत नव्हती, शेती महाभारताच्या काळामध्ये होत होती.